Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंद्याच्या शैक्षणिक क्षितिजावरती सेवानिवृत्त गटशिक्षण अधिकारी अनिलराव शिंदे यांची दीपस्तंभ कामगिरी आहे आणि अग्निपंख फाउंडेशननं विद्यार्थ्यांना, शाळांना प्रोत्साहन देण्यासाठी निस्वार्थी भावनेनं काम केलंय. त्यामुळे श्रीगोंद्याच्या शैक्षणिक बागेमध्ये चांगली फुलं उमलू लागली आहेत, असे गौरवोद्गार जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी श्रीगोंद्यामध्ये बोलताना काढलेत. शनिवारी येथील महादजी शिंदे विद्यालयामध्ये अग्निपंख फाउंडेशननं गटशिक्षण अधिकारी अनिल शिंदे यांची सेवापूर्ती, एम पी एस सी आणि एन एम एम एस परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव आयोजित केला होता. त्यावेळी मुजीब शेख बोलत होते. अनिलराव शिंदे म्हणालेत की श्रीगोंदा तालुक्यामध्ये सत्तावीस वर्ष सेवा करण्याचे भाग्य आम्हाला लाभलंय आणि शिक्षकांचे लाख मोलाचं सहकार्य आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत म्हणाल्यात की मला दहावीला अठ्ठेचाळीस टक्के गुण होते, फार हुशार नव्हते, पण एम पी एस सी परीक्षेचं ध्येय निश्चित केलं, अभ्यास करून हे ध्येय मी गाठलंय. अग्निपंखचे कोषाध्यक्ष संजय लाकूडझोडे म्हणालेत की भविष्यामध्ये श्रीगोंदा शहरात एक प्रशस्त वाचनालय सुरू करण्याचा मानस आहे. यावेळी प्राचार्य डी डी भुजबळ तसेच नवनाथ खामकर, मेजर मुख्याध्यापिका गीता चौधरी यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक नवनाथ दरेकर यांनी केलं आहे. यावेळी निळकंठ बोरुडे, अंकुशराव घाडगे, गोपाळराव डांगे तसेच अनिल नन्नवरे, भाऊसाहेब वाघ, बीबी गोरे, एन टी शेलार, संतोष होले, विकी शिवले तसेच विजया लंके, मनीषा काकडे आदी हजर होते. सूत्रसंचालन दत्ताजी जगताप आणि विलास लबडे यांनी केले, तर आभार प्राध्यापक संजय लाकूडझोडे यांनी मानले आहेत.
ठिकाणी अग्निपंख फाउंडेशन, दक्ष फाउंडेशन, न्यायमूर्ती आदरणीय शेख मुजीबजी शेख साहेब, मुख्याधिकारी आदरणीय भगत मॅडम, रयत संकुल, रयतचे प्राचार्य असतील, दोन्ही शाळांचे सर्व प्रा यांच्या माध्यमातून आज या तालुक्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी, जे आता एम पी एस सीमध्ये प्रथम आलेले आहेत किंवा त्यांनी निवड झालेली असे विद्यार्थी, या शाळा ज्या अनेक उपक्रम चालवतात त्यामध्ये एन एम एम एस या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गौरव या अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आदरणीय न्यायमूर्तींनी या विद्यार्थ्यांना भविष्यात कसं काय आपलं जीवन जगावं याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे या फाउंडेशनचं एक सातत्यानं काम चालू असतं. त्या फाउंडेशनचे सर्वे सर्व बाळासाहेब काकडे यांच्या माध्यमातून हे जे युनिट काम करतं, हे युनिट अगदी समाजातील तळागाळातील व्यक्तींना आधार देण्याचं काम करतं. जे नवागत आहे त्यांचं स्वागत करतं आणि ज्यांना गरज मदतीची गरज आहे अशांना मदतीला मदत देऊन एक समाजापुढे एक आदर्श निर्माण करण्याचं काम हे अग्निपंख फाउंडेशन करत असतं. त्यांना शतश धन्यवाद धन्यवाद. आणि या कार्यक्रमामध्ये या पत्रकार बांधव म्हणून जे आहेत दत्ताजी जगताप असतील, आप्पासाहेब कुलकर्णी असतील आणि इतर जे सर्व तालुक्यातील जे पत्रकार बांधव आहेत हे सुद्धा समाजाला एक चांगली दिशा देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मी माझ्या वतीनं या सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या ज्या मुलं आहेत ह्या मुलांना एक पुढं आदर्श किंवा ह्या मुलांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भविष्यात काय केलं जातं, नुसतं आपण पुस्तकात पाहण्यापेक्षा प्रत्येक प्रत्यक्षात त्यांना हे समोर उदाहरणं दाखल काही मुद्दे जर पाहायला भेटले तर त्यांच्या जीवनामध्ये एक चांगले कलाटणी भेटण्याचा हा एक मार्ग आहे असं मला वाटतं. म्हणून मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी अग्निपंख फाउंडेशन हे सर्व युनिट यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आज रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे शाळेमध्ये अग्निपं पंख फाउंडेशन आणि शाळेच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ इथं आयोजित केलेला होता आणि एम पी एस सीमध्ये राज्यस्तरावर यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचाही इथे सत्कार करण्यात आला. शिवाय सेवानिवृत्त अनिल शिंदे सरांचाही सत्कार करण्यात आला. खरं तर अग्निपंख फाउंडेशनचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श राहावा किंवा त्यांचं काही यश मिळालंय त्यांना तर त्यांचंही कौतुक व्हावं आणि त्यातून त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या सोबत्यांच्या यशामधून बाकी विद्यार्थ्यांना पण प्रेरणा मिळावी. हा अतिशय चांगल्या उद्देशाने आयोजित केलेला छोटासा आटोपशीर पण अतिशय सुंदर असा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. खरंच हा कौतुकास्पद उपक्रम त्यांनी केलेला आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.